25 नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे रागिणी सांगत असते, इन्स्पेक्टर गायकवाड, मला आत्ताच्या आत्ता तुम्ही घेऊन चला. या सगळ्यामध्ये मला कोणतंही एक्सप्लेनेशन द्यायचं नाही आहे. जिथे माझ्या मुलाने माझ्यावरती हा सगळा आरोप घेतलेला आहे, त्याच्या डोळ्यात मला जो अविश्वास दिसलेला आहे, त्यानंतर कोणत्याही बाबतीत मला आता कोणतंही एक्सप्लेनेशन द्यायचं नाही आहे. मला आत्ताच्या आत्ता इथे घेऊन चला. एक वेळ मला पोलीस कस्टडीमध्ये नेऊन माझ्यावरती घाणेरडे आरोप केलेत ना तरी पण चालेल, पण माझ्या मुलाच्या नजरेत मला जे काही पाडण्यात आलेलं आहे ना ते मी नाही सहन करू शकत. असं म्हटल्यावरती आकाश थोडासा भावूक होतो. आकाश म्हणायला लागतो, आई अगं असं काय करतेस? ज्या पद्धतीने माझ्यासमोर हे सत्य आलेलं आहे त्या पद्धतीने सत्य आल्यावरती मला असं वाटणं साहजिकच आहे ना. हे पुरावे जे काही समोर आले आहेत त्याच्याबद्दल मला वाटणारच ना. यावरती रागिणी म्हणते, तुला वाटू दे, तुला जे वाटायचं ते वाटू दे, पण या सगळ्याबद्दल मी काहीही बोलणार नाहीये. तुला वाटतंय ना की मी हे केलंय तर बरोबर आहे. तू आणि भूमी यापुढे आनंदात राहा. या सगळ्यात मी तुमच्या आयुष्यातून कायमची कायमची निघून जाणार आहे आणि आता या जगातून पण कायमची निघून जाईन. असं म्हणत रागिणी इमोशनली ब्लॅकमेल करण्याचा आता आकाशला प्रयत्न करत असते आणि याच्यातच आता मात्र इकडे यावेळेला भूमी पेटून उठते. भूमी सांगते, आकाश अरे या बाईची सगळी ही नाटकं चाललीत. रागिणी सांगते, हो माझी नाटकं आहेत आकाश, तू खरंच माझ्या नादी लागू नको आणि मी कोणतंही एक्सप्लेनेशन देणार नाही, मला काहीही सांगायचं नाही आहे. इन्स्पेक्टर साहेब, मी माझा गुन्हा कबूल करते, तुम्ही मला ताबडतोब इथून घेऊन चला. याबद्दल कोणत्याही बाबतीत मी आता काहीही बोलायला तयार नाही. असं म्हटल्यावरती रागिणीला आता मात्र इकडे भूमी सांगायला लागते, बास करा ही नाटकं, ही नाटकं खूप खूप झालेली आहेत तुमची. कारण आत्ता या सगळ्यामध्ये तुम्ही जे काही करत आहात ना त्याला फक्त आणि फक्त नाटक म्हणतात. जर का तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचं एक्सप्लेनेशन नाही आहे, जर एक्सप्लेनेशन नाही तर तसं कबूल करा. तसं कबूल करून तुम्ही आता सांगा की तुमच्याकडे एक्सप्लेनेशन नाही. खोटं खोटं कशाला तुम्ही हे सगळं करताय? हे खोटं करण्याची तुम्हाला काही गरजच नाहीये. असं म्हटल्यावरती इकडे भूमीला रागिणी म्हणते, हो हो हो, मी माझा गुन्हा कबूल करते, चालेल, तुला जे काही हवं आहे ना ते सगळं मी कबूल करते, पण आत्ता आत्ता मला जाऊ दे पोलिसांच्या तावडीत. म्हणजे या सगळ्यामध्ये आता मी खूप कंटाळले. जे काही केलंय ना ते मीच केलंय. आत्तापर्यंत मी खूप सहन केलं या घरामध्ये, माझ्यावरती घाणेरडे आरोप झाले, मी सगळं सहन केलं, पण आत्ता आता बास झालं. या सगळ्यामध्ये मला आता हे सहन होत नाहीये.
खूप खूप मी सहन केलेलं आहे आणि कुणीही आता मला अडवू नका, कारण या सगळ्यामध्ये जे काही चाललंय ना ते मला सहन करण्याच्या पलीकडे आहे. गायकवाड इन्स्पेक्टर चला, मला घेऊन चला, असा एकच रागिणी जयघोष लावते. पण रागिणी या सगळ्यामध्ये हे सांगायला तयार नसते की नक्की तिने केलंय काय किंवा आता तिच्याकडे कोणता पुरावा आहे का. भूमी तिला विचारून विचारून थकते, पण ती काही बोलायला तयार नसते. तिचं एकच चालू असतं, मला घेऊन चला आणि मला घेऊन चला. यावर ती पौर्णिमा म्हणते, असं कसं, तुम्ही काहीही केलेलं नाहीये, आम्ही तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही, कुणाचाही घाणेरडे आरोप तुम्ही स्वतःवरती घ्याल आणि आम्ही गप्प बसू असं तुम्हाला वाटलं का? बिलकुल नाही. या सगळ्यामध्ये आम्ही गप्प बसणार नाही, कारण तुम्ही निर्दोष आहात, आम्हाला माहिती आहे. त्यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, बास झालं. अथर्व म्हणतो, भूमिताई तुझं बास झालं, आत्तापर्यंत तुझा आम्ही खूप रिस्पेक्ट करत होतो, पण या सगळ्यामध्ये आता तुझा रिस्पेक्ट नाही होत आमच्याच्याने. तू जे काही करते आहेस ना त्यामुळे आम्हाला खूप त्रास होतोय. आमच्या आईवरती हे असले घाणेरडे आरोप करणं थांबव. यावरती आता इकडे गायकवाड म्हणतात, बास झालं, जे काही पुरावे आहेत त्यांच्यावरती जर तुम्हाला एक्सप्लेनेशन देता येत नसेल तर मात्र आम्ही तुम्हाला या सगळ्यामध्ये आता काहीही बोलू शकत नाही. या सगळ्यामध्ये तुम्हाला पोलीस स्टेशनला यावंच लागेल. रागिणी म्हणते, हो मी पोलीस स्टेशनला यायला तयार आहे, पण मी सांगणार नाही की हे काय एक्सप्लेनेशन आहे ते. मला माहिती आहे मी निर्दोष आहे, पण कोणत्याही बाबतीत हे एक्सप्लेनेशन मी देणार नाही म्हणजे नाही. आपल्या मतावरती रागिणी ठाम असते. भूमी आकाशला समजवण्याचा प्रयत्न करते की या सगळ्यामध्ये आता मात्र अजिबात ही बाई अशी वागत नाहीये की ती बाई जे सांगते ते पूर्णपणे चुकीचं आहे. आता गायकवाड म्हणतात, हे बघा, आम्ही उद्या तुम्हाला या सगळ्यामध्ये अटक करायला येऊ, तोपर्यंत आज रात्रभर तुम्ही या घरात राहाल, पण या घरामध्ये राहून आता कोणत्याही प्रकारची तुम्ही कुरघोडी करणार नाही. या कारणासाठी आम्ही इथे एक कॉन्स्टेबल आहेत त्या तैनात करून ठेवणार आहोत. या कॉन्स्टेबल कायम तुमच्यासोबत राहतील आणि त्या कॉन्स्टेबल तुमच्यावरती लक्ष ठेवतील, तुम्हाला काय हवं नको ते सुद्धा पाहतील आणि कोणत्याही प्रकारचे तुम्ही पुरावे नष्ट करत नाही आहात ना या सगळ्याकडे बारकाईने लक्ष देतील. असं म्हणत गायकवाडांनी आता इकडे गायकवाडांनी पूर्णपणे रागिणीला पॅक करून टाकलेली असते म्हणा किंवा रागिणीला या सगळ्यामध्ये गायकवाडांनी आता अडकवलेली असते. रागिणी म्हणते, झालं भूमी, तुझ्या मनासारखं झालं. यावरती आता इकडे भूमी सांगते, तुमची नाटकं बास करा, तुमच्या या नाटकांचा मला आता कंटाळा आलेला आहे. कारण कसं आहे, तुमच्याकडे काहीही नाहीये, तुमच्याकडे पुरावा म्हणायला काहीही नाही, तर तुम्ही या सगळ्यामध्ये आता मला हे करण्याचा प्रयत्न करताय. असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी सांगते, खरंच मी पाया पडते तुमच्या, हवं असेल तर मी पाया पडते, पण या सगळ्यामध्ये आता मला न जाऊ दे. यावरती आता इकडे चिडलेली पौर्णिमा ॲक्टिंग करत सांगायला लागते की हे बघा आई, तुम्ही कुठेही जाणार नाही आहात, या सगळ्यामध्ये तुम्ही इथेच थांबणार आहात. कुणाचाही हे तुम्ही स्वतःवरती ब्लेम घ्यायचा नाही आहे. जे काही आहे ते सगळं आणि सगळं इथल्या इथेच होणार आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारे तुम्ही स्वतःवरती आरोप घेऊ नका. यावरती आता इकडे सांगायला लागते रागिणी, हे बघ पौर्णिमा, काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये हार मानलेली आहे. आता मी कोणत्याही प्रकारे कुणालाही काहीही एक्सप्लेनेशन देणार नाहीये. जे काही घडेल ते आता या सगळ्यामध्ये जे घडेल ते घडेल, पण आता मी नाही एक्सप्लेनेशन देत बसणार. सगळा विषय संपलेला आहे आणि कुणीही या सगळ्यामध्ये मला आता हे बोलायला भाग पाडू नका की हे नको करू किंवा ते नको करू. गायकवाड म्हणतात, पौर्णिमा मॅडम, हे काही तुमच्या मनाने चालणार नाहीये सगळं. हे जे काही आहे ते सगळं आणि सगळं या ह्याच्यामध्ये फक्त आणि फक्त कायद्याच्या नियम अटी यांच्यानुसार चालणार आहे. त्यामुळे माझ्या या कामामध्ये कुणीही इंटरफेअर करण्याचा प्रयत्न करू नका, तो महागात पडेल. असं म्हणत आता इन्स्पेक्टर साहेब तिकडून जायला निघतात. तोपर्यंत इन्स्पेक्टर साहेबांना थांबवण्यासाठी इकडे आता आकाश येतो. आकाश आल्यावरती मग मात्र इकडे आता अभिजित येतो. अभिजित म्हणतो, बास झालं, बास झालं या सगळ्यामध्ये, आता मात्र तुम्ही जे काही करताय ना ते सगळं थांबवा. यावरती आता इकडे गायकवाड साहेब म्हणतात, तुमचं काय आता? त्यावरती अभिजित सांगायला लागतो, माझं काही नाहीये, या सगळ्यामध्ये माझ्या आईने गुन्हा केलेला नाहीये, त्या गुन्ह्याची मी तिला शिक्षा भोगू देणार नाहीये. तुम्ही काहीही केलं तरीसुद्धा माझ्या आईने गुन्हा केला नाही याचा माझ्याकडे पुरावा आहे. आणि हा पुरावा समोर आणताच सगळ्यांना धक्का बसतो. धक्का बसल्यावरती सगळेजण समोर येतात, कसला पुरावा, काय पुरावा पाहायला लागतात आणि पाहतात तर काय, इकडे आता खूप जबरदस्त पुरावा खोटा खोटा बनवून आणलेला असतो. या पुराव्यामध्ये काय आहे हे नक्की कुणालाच कळत नसतं आणि त्यामुळे सगळेजण तो पुरावा पाहायला येतात. कसला पुरावा, काय पुरावा, काय आहे हे सगळं पाहत असताना लक्षात येतं की या सगळ्यामध्ये अभिजित सांगायला लागतो, हे बघा गायकवाड साहेब, हे आहेत पुरावे. म्हणजे काही वर्षापूर्वी आम्ही या सगळ्यामध्ये महाजन कंपनीच्या एम्प्लॉईंसाठी 20 गाड्या घेतल्या होत्या. या 20 गाड्यांपैकी त्याचं रजिस्ट्रेशन एकाच व्यक्तीच्या नावावरती करायचं होतं. ज्या व्यक्तीच्या एका नावावरती रजिस्ट्रेशन करायचं ती व्यक्ती सगळ्यात इम्पॉर्टंट असली पाहिजे, म्हणजे आपल्या या महाजन ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजची. आणि त्यावेळेला आकाशची तब्येत बरी नव्हती म्हणा किंवा आकाशला त्यावेळेला मानसिक स्थिती ठीक नव्हती म्हणा, त्यामुळे आम्ही या सगळ्यामध्ये निर्णय घेतला होता की आकाशच्या नावावरती कोणत्याही प्रकारे हे न घेता आईच्या नावावरती घ्यायचे. त्या 20 गाड्यांपैकीच ही एक गाडी आहे, याचे हे पेपर. असं म्हणत क्षणात येत अभिजितने सगळी बाजी पलटलेली असते. अभिजितला असं वाटतं की त्याने ही बाजी पलटली, पण त्याला हे माहीत नसतं की हुशार भूमी यासुद्धा याच्यावरती तोडगा काढणार असते. इकडे आता भूमी तिकडे येते आणि पेपर पाहायला जाणार तोपर्यंत रागिणी म्हणते, गण आणि गवळण हे तू सादर केलंस, आता तमाशा आणि आता बाकी सगळं पुढचं हे सगळं माझ्या पद्धतीने होणार आहे, तू बघशील आता या सगळ्यामध्ये एक एक करत तुझे सगळे प्यादे मी हाणून पडत तमाशा कसा करते ते. मग आता सगळेजण पेपर पाहायला लागतात. त्यावरती त्या 20 गाड्यांची खरेदी केलेली असते, त्या 20च्या 20 गाड्या रागिणीच्या नावावरती असतात. आता मात्र रागिणीने बाजी पलटायचा प्रयत्न केलेला असतो. या सगळ्यामध्ये आता मात्र अभिजित म्हणतो, त्यातलीच ती एक गाडी आहे जी गाडी तिकडे जाळण्यात आली होती, त्या गाडीचा आणि आईचा काही संबंध नाही. इनफॅक्ट त्या गाडीचा काय, आत्तापर्यंतच्या 20 पैकी 20 गाड्यांचा आणि आईचा काही संबंध नाहीये. यावरती गायकवाड म्हणतात, तुमच्या जर का कंपनीने या 20 गाड्या घेतल्या होत्या तर या 20 गाड्यांना कोणाला दिल्या, काय दिल्या याची काहीतरी नोंद असण्याची शक्यता असायलाच पाहिजे ना, कारण इतक्या मोठ्या कंपनीमध्ये त्या गाड्या कोणाला दिल्या, काय दिल्या हे कसं काय कळत नाहीये. यावरती मग मात्र इकडे आता अभिजित सांगायला लागतो, हो आहे ना, आमच्याकडे या सगळ्याची नोंद आहे आणि आमच्या माहितीनुसार या सगळ्यामध्ये ही जी गाडी आहे ना ती गाडी देण्यात आली होती आमचे खूप जुने एम्प्लॉई गोगटे. असं म्हणत त्यांनी गोगटेंना अडकवण्याचा खूप घाणेरडा प्रयत्न केलेला असतो. मग मात्र आता इकडे भूमीला राग येतो. भूमी सांगते, आकाश, गोगटे आपल्या इथले खूप जुने एम्प्लॉई आहेत, गोगट्यांच्यावरती असा आरोप करण्याच्या पूर्वी 100दा विचार करायला पाहिजे ना आपण. म्हणजे आता एक लक्षात घे, आत्ता सुद्धा मला गोगट्यांनी बरंच काही माहिती सांगितली होती, पण या सगळ्यामध्ये मी ती माहिती कुणालाच नाही सांगितली. यावरती अभिजित म्हणतो, तुझ्याकडे पुरावा आहे का की गोगटे काही असं करणार नाहीत म्हणून? यावरती मग मात्र आता थोडीशी भूमी गडबडते. यावरती रागिणी म्हणते, बरोबर आहे, हिच्याकडे फक्त आणि फक्त माझ्या विरोधातच पुरावा आहे, बाकी बाकी कुणीही काही केलं तरी हिच्याकडे पुरावा नाहीये. यावरती अभिजित म्हणतो, आई अगं तुझ्या विरोधात तरी कोणता पुरावा आहे हिच्याकडे? हिच्याकडे कोणताही पुरावा ना आज होता ना आधी होता ना कोणतं कधीही नव्हता. पण भूमी, मी पुराव्याशिवाय बोलत नाहीये. गोगट्यांच्याबद्दल जरी सुद्धा मी बोलत असलो तरी सुद्धा त्याचा सुद्धा माझ्याकडे पुरावा आहे आणि तो पुरावा मी तुला सादर करणार म्हणजे करणार. असं म्हटल्यावरती आता मात्र अभिजित ते सगळं दाखवतो आणि पेपर दाखवून अभिजित सांगतो, हे बघा, म्हणजे गोगट्यांनी आमच्या इथे काही प्रमाणात फ्रॉड केला होता आणि त्या फ्रॉडचे हे पेपर आहेत. असं म्हणत अभिजित फ्रॉडचे जे खोटे खोटे पेपर असतात ते आता गायकवाडांना दाखवतो आणि म्हणतो, हे बघा, म्हणजे ह्या सगळ्यामध्ये आम्ही आमच्या ऑफिसमधून कंप्लेंट केली होती की गोगट्यांनी आमच्या इथे फ्रॉड केलाय आणि या फ्रॉडच्या कार्यक्रमासाठी आम्ही त्यांना पूर्णपणे ताब्यात घेतलं होतं. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी सांगते, नाही, हे सगळं खोटं आहे, हा सगळा बनाव आहे, हे पेपर रिसेंटली तयार केलेले आहेत, मला माहिती आहे हे सगळं खोटं आहे असं म्हणत भूमी हट्टाला पेटते. भूमी सांगण्याचा प्रयत्न करते. रागिणी म्हणते, भूमी तू काय डोक्यावरती पडलेस का? अगं काय बोलतेस, हे पेपर खोटे आहेत, हे पेपर काहीही हे नाही आहेत. मग या सगळ्यात तू मला एक सत्य सांग, आम्हाला काय स्वप्न पडलं होतं का की तू या सगळ्यामध्ये इकडे येणार आहेस, तू इकडे आल्यावरती आम्हाला असं काही जाब विचारणार आहेस किंवा तू इन्स्पेक्टर गायकवाडांना घेऊन येणार आहेस? हे जर का आम्हाला माहीत नव्हतं तर आम्ही का हे पेपर तयार करू? अगं हे रेकॉर्डचे पेपर असतात आणि रेकॉर्डचे पेपर रेकॉर्डला ठेवायला लागतात आणि त्यामुळे आम्ही हे सगळं केलेलं आहे. यावरती भूमी सांगते नाही, म्हणजे या सगळ्यामध्ये गोगटे खूप प्रामाणिक आहेत. यावरती रागिणी म्हणायला लागते, अच्छा गोगटे प्रामाणिक आणि आम्ही नाही, म्हणजे बरोबर आहे, जे एम्प्लॉई आहेत आपल्या इथले त्याच्यावरती आरोप करायचा, एम्प्लॉईवरती आरोप करायचा, पण घरचे जे आहेत ते चुकीचे, घरचे आहेत त्यांनी चुकीचं केलंय असं म्हणायचं, हे काही नाही. मला या सगळ्यामध्ये आता मात्र हे पटत नाहीये. मग आजी उठते, भूमी मान्य आहे मला की तू आमची खूप लाडकी सून आहेस, तू आमची लाडकी सून आहेस, पण माझ्या मुलीवरती हे असले घाणेरडे आरोप मी खपवून घेणार नाही. आत्ता जर का सगळ्यांच्या समोर हे आलेलं आहे की आता रागिणीने काही नाही केलं तरी सुद्धा तू तिच्यावरती कशाले घाणेरडे आरोप करतेस, हे मला काही तुझं वागणं अजिबात पटलेलं नाहीये असं म्हणत आजी आपला विरोध दर्शवते. इकडे आता अभिजीत, पौर्णिमा सगळेजण भूमीवरती तुटून पडतात आणि हो भूमिताई तू चुकीचं वागतेस, तू पूर्णपणे चुकीचं करतेस. या सगळ्यामध्ये जर का आईंचा हात असता तर कुणाला तरी संशय आला असता, पण तू सोडून कुणालाही संशय काही येत नाहीये. तू या सगळ्यामध्ये जे काही केलंस ना ते चुकीचं आहे असं म्हणत इकडे आता सगळे भूमीवरती तुटून पडतात. सगळेजण भूमीला या सगळ्यामध्ये चुकीची हे करतात. भूमी सांगते ही बाई पोहोचलेली आहे, आकाश तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये ना, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी जे काही सांगते तेच खरं आहे. या सगळ्यामध्ये ही बाई आपल्याला फसवते आहे असं म्हणत भूमी हट्टाला पेटलेली असते, पण आपल्याकडे कोणताही पुरावा नाहीये ही गोष्ट माहीत असून भूमीचं हट्टाला पेटणं हे या वेळेला तरी चुकीचं असतं, हे मात्र भूमीला समजून घ्यायचं असतं, समजून घ्यायला हवं असतं, पण भूमी ते काहीही समजून घ्यायला मागतच नसते. त्यावरती रागिणी म्हणते ठीक आहे, अजूनही जर भूमीला वाटते की मी चुकीची आहे तर गायकवाड इन्स्पेक्टर तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा तो घ्या. गायकवाड म्हणतात हे बघा भूमी मॅडम, आत्ताची परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. या सगळ्यामध्ये मी कोणत्याही बाबतीत हा निर्णय घेऊ शकत नाहीये की या सगळ्यामध्ये रागिणी मॅडमना अटक करण्याचा. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्यामध्ये आम्ही रागिणी मॅडमना अटक नाही करू शकत. हे पुरावे बघता रागिणी मॅडमच्या नावावरती जरी कार असली तरी त्या ती कार चालवत नव्हत्या किंवा त्यांनी कधी ती कार चालवलेली सुद्धा नव्हती.
हे सुद्धा आपण तेवढ्याच पद्धतीने मान्य करायला पाहिजे. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता आम्ही पुन्हा तुम्हाला एकच सांगतोय की आता रागिणी मॅडमना आम्ही काही करू शकत नाही. यावरती भूमी सांगते, नाही गायकवाड इन्स्पेक्टर, तुम्ही या सगळ्यामध्ये अडकताय, या बाईच्या बोलण्याला भुलताय. यावरती गायकवाड म्हणतात, हे बघा, तुमचं म्हणणं जरी खरं असलं तरी सुद्धा आत्ता आम्ही कायद्याच्या ह्याने बांधलेले गेलेलो आहोत. आम्हाला या कोणत्याही याच्यामध्ये काहीही आता सांगता येणार नाहीये किंवा या सगळ्यामध्ये आम्ही आता कोणत्याही प्रकारचा क्लेम करू शकत नाही की आम्ही तुम्हाला काही माहिती देऊ शकतो. तुम्ही एक काम करा, या सगळ्यामध्ये जे काही घडलंय जे काही नाही त्याचा अजून कोणते पुरावे असतील तर आणा, तर आणि तरच रागिणी मॅडमच्या विरुद्ध ॲक्शन घ्यावी लागते. यावरती रागिणी रडायला लागते आणि आता ती अभिजितला म्हणायला लागते, अभिजित खरं सांगू का तर या वेळेला तू मला धावून आलास म्हणून. यावरती आता मात्र इकडे लगेचच गायकवाड म्हणतात, हे बघा, या सगळ्यामध्ये आता आम्ही कोणत्याही बाबतीत इकडे थांबू नाही शकत आणि आकाश तुम्हाला जो त्रास झाला त्यासाठी आम्ही तुमची माफी मागतो, असं म्हणत गायकवाड माफी मागायला लागतात. त्यावरती रागिणी म्हणते, नाही नाही, तुम्ही माफी मागायचं काहीही कारण नाही आहे, कारण या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे तुम्ही माफी मागू नका, तुमची खरंच काही चुकी नाही आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये तुमचं काम केलेलं आहे, चुकी कुणाची असेल तर ती माझी आहे आणि तरीसुद्धा मी ही चुकी कबूल म्हणजे मी हे सगळं उघड केलं नसतं अभिजित आला म्हणून. अभिजितने जर का या वेळेला इकडे एंट्री केली नसती तर मी माझा गुन्हा निमूट कबूल करून मोकळी झाली असते. अभिजित म्हणतो, असं कसं आई, अगं मी तुझा सख्खा मुलगा आहे, तुझा सख्खा मुलगा असून तुला या गोष्टीतून मी वाचवायला येणार नाही असं कसं होईल, मी काय तुझा मानलेला मुलगा आहे का, असं म्हणत अभिजित आकाशकडे नजर वळवतो आणि आकाश या सगळ्यामध्ये काहीही न करता फक्त आणि फक्त आरोप करतोय हे त्याला दाखवतो. आकाश खूप खजील होतो. तो आता इकडे गायकवाडकडे येतो. गायकवाड म्हणतात, हे बघा, यापुढे जर का काही माहिती मिळाली तर आम्ही तुम्हाला कळवू, पण सध्या तरी आम्हाला इथून निघायला पाहिजे, असं म्हणत गायकवाड तिकडून निघतात. आकाशला आता भूमीचा खूप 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 राग आलेला असतो आणि या सगळ्यामध्ये आकाश भूमीकडे पाहतो. गायकवाड निघून जातात तरी भूमीचं म्हणणं काही थांबतच नसतं. गायकवाड निघून गेल्यावर ती भूमी सांगते, आकाश ऐक ना, अरे मी जे सांगते तेच खरं आहे, या रागिणी आत्यांनी सगळं बदललंय. यावरती आकाश म्हणतो, भूमी आत्ता तरी बास कर, हे सगळं थांबव, कारण मी तुला एक गोष्ट सांगू इच्छितो, तुझ्यामुळे मी आईला दुखावलं, तुझ्यामुळे मी आईवरती आरोप केले, हे सगळं मला नाही करायचंय, बास झालं भूमी, इतकं सगळं समोर येऊन सुद्धा तू तुझा हट्ट सोडायला तयार नाहीयेस, बास आता या सगळ्यामध्ये मला काही बोलायचंच नाही, असं म्हणत इकडे आता आकाश भूमीला ओरडतो, तिला दटावतो, तिला या सगळ्यामध्ये काहीच समजून घ्यायला मागत नाही. भूमी मात्र आपली बाजू समजून घेण्यासाठी किंवा समजून सांगण्यासाठी प्रयत्न करते, पण आकाश काही बोलत नाही. परत आकाश तर नाही तर नाही, पण बाकी सुद्धा घरचे आता सगळे रागिणीच्या बाजूने असतात आणि त्यामुळे कुणीच काही बोलत नसतं.
तोपर्यंत भूमी निघून जाते. दुसऱ्या दिवशी इकडे आता रागिणी भूमीच्या घरी येते. भूमीच्या घरी आल्यावर रागिणीला भूमी म्हणते, आत्तासुद्धा तुमच्या डोळ्यात मला ती भीती दिसत आहे आणि मी तुम्हाला या सगळ्यामध्ये पूर्णपणे उघडं पाडणार. आता भूमीच्या हातात नक्की काय पुरावा आहे? गोपट्यांच्या मदतीला घेऊन भूमी आता नक्की काय कमाल करणार पाहणं रंजक.